कोल्हापूर अर्थात करवीर नगरी ही अनेक ऐतिहासिक आणि प्राचीन वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. त्यामधीलच एक आध्यात्मिक विशेषता असणारं कोल्हापूर आणि करवीर नगरीचं वैशिष्ट्य म्हणजे श्रीकृष्ण आणि कोल्हापूरचं कनेक्शन. श्रीकृष्ण खुद्द कोल्हापुरात राहायला आले होते आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या आई वडिलांना बाललीला दाखवल्या होत्या. असंच कोल्हापूरचे महत्त्व सांगणाऱ्या करवीर महात्म्य या ग्रंथात सांगितलंय. याचबद्दल स्पेशल रिपोर्ट आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
कोल्हापूर या ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या भूमीला करवीर काशी म्हणूनही ओळखलं जातं. त्यातच या पवित्र भूमीशी भगवान श्रीकृष्णांचं एक विशेष नातं पाहायला मिळत आहे. करवीर महात्म्य या संस्कृत ग्रंथात अगस्ती मुनी आणि लोपामुद्रा यांच्यातील चर्चेमधून याबाबत सांगण्यात आलंय. कोल्हापुरात असणारी पन्हाळगड, विशाळगड, गोकुळ शिरगाव, वाशी, केखले आणि जाखले ही गावं आदी ठिकाणांचा उल्लेख या ग्रंथात आढळतो. ही ठिकाणं म्हणजेच श्रीकृष्णांशी संबंधित असणारी गोकुळ, मथुरा, द्वारका, वसुदेवग्राम अशी ठिकाणं असल्याचं संदर्भात सापडतंय, असे मंदिर आणि मूर्ती अभ्यासक प्रसन्न मालेकर यांनी सांगितलंय.
भगवंताच्या म्हणजे भगवान नारायणांच्या अनेक अवतारांचा कोल्हापूर बरोबरचा संबंध आहे. त्यात विशेषतः आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण अर्थात पूर्ण परब्रह्म. कोण्या काळी भगवान श्रीकृष्ण या करवीर क्षेत्री सुद्धा आले असा उल्लेख करवीर महात्म्यामध्ये मिळतो. हरिवंश पुराणातल्या कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्ण एकदाच करवीर क्षेत्री आले असले तरी करवीर महात्म्यातल्या कथेप्रमाणे भगवान श्रीकृष्ण दोन वेळा या करवीर क्षेत्री आले असा उल्लेख मिळतो. पहिल्यांदा कालयवन नावाच्या दैत्याच्या वधासाठी भगवान श्रीकृष्णांनी थेट मथुरेहून रणातून पळ काढला म्हणून देवाला रणछोड असं नाव मिळतं. तर ते रणछोड भगवान श्रीकृष्ण या करवीर क्षेत्री येऊन त्यांनी विशाळगडाच्या पाठीमागच्या बाजूला माचाळ गावाजवळ जी मुचकुंद राजाची गुहा आहे त्या गुहेमध्ये मुचकुंदाचा वध केला. इथे येत्या वेळेला त्यांनी जाखल्यामध्ये, त्याचबरोबर माल्यामध्ये, पन्हाळ्यावरती अशा अनेक ठिकाणी स्वतःची पदचिन्ह ठेवलीत. गोरंबा नावाच्या एका अप्सरेचा उद्धार केला, गायीच्या रूपामध्ये असलेल्या अप्सरेचा उद्धार केला आणि अशा अनेक लीला भगवान श्रीकृष्णांनी या करवीर क्षेत्री केल्या. तर दुसऱ्या प्रसंगाप्रमाणे श्रीकृष्णपुत्र सांब याच्या अपराधामुळे भगवंतांनी श्रीकृष्णाने आपल्या पुत्राला शाप दिला की तू कुष्ठी होशील. त्याप्रमाणे त्याला काशीला प्रायश्चित्तासाठी पाठवलं. तर स्वतःच्या स्त्रियांचं पापकर्म जाणून त्यांच्या अष्टनायकांव्यतिरिक्त 16,000 स्त्रिया घेऊन भगवान श्रीकृष्ण सर्व परिवारासह या करवीर क्षेत्री आले. इथं आल्यानंतर जयंती आणि गोमतीच्या संगमावर असलेल्या बेट द्वारकेमध्ये त्यांनी वास्तव्य केलं, ज्याला आज आपण हुतात्मा पार्क म्हणून ओळखतो. आणि इथं आल्यावरती वसुदेव आणि देवकींनी त्यांना विचारलं की आपण पूर्वाश्रमी ज्या बाळलीला केल्या त्या आम्हाला पाहण्याची इच्छा आहे. असं म्हटल्यावर कल्पांतरी हे करवीरच माझं गोकुळ होतं असं म्हणून भगवंतांनी गोकुळ शिरगाव, गिरगाव, कात्यायनी आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ वाशी म्हणजे ज्या ठिकाणी वसुदेव ग्राम आणि नंदवाळ अशा अनेक ठिकाणी आपल्या लीला दाखवल्या. बाळलीलांसाठी गोकुळ शिरगावमध्ये बाळलीला केल्या. त्यानंतर नंदवाळमध्ये आपलं विठ्ठल रूप दाखवलं. गोवर्धन पर्वताचा उद्धार म्हणून गिरनारचा गिरगावचा पर्वत उचलून दाखवला. आणि त्यानंतर वसुदेव ग्राम या ठिकाणी वसुदेव आणि देवकीला तप करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे आजही वसुदेव आणि देवकीची लिंग आणि प्रतिमा या वाशी गावामध्ये आपल्याला बघायला मिळते. अवताराच्या सांगतेपूर्वी आपण विठ्ठल रूप धारण करू असं सांगून भगवंतांनी नंदवाळ गावामध्ये सुद्धा आपलं स्थान प्रतिष्ठापित केलं. ते विठ्ठल मंदिर आपल्याला आजही पाहायला मिळतं. एकूणच भगवान श्रीकृष्ण आणि करवीर यांचं नातं पुरातन आहे.
दरम्यान अशा प्रकारे श्री कृष्णलीलेशी संबंधित असणारी अनेक स्थाने या करवीर नगरीत वसलेली आहेत. ही ठिकाणं कोल्हापुरात आजही पाहायला मिळतात. तसेच त्या त्या ठिकाणी श्रीकृष्णाची मंदिरं देखील आपल्याला पाहायला मिळतात.
करवीर निवासिनी आई अंबाबाईमुळेच कोल्हापूर हे जगप्रसिद्ध असले तरी कोल्हापूरचं आणि भगवान श्रीकृष्णाचं हे कनेक्शन, हे नातं काही ठराविक जणांनाच ठाऊक आहे. त्यामुळेच कोल्हापुरातील या प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाणांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.